Tuljapur तालुका राष्ट्रीय नाट्योत्सवामध्ये ता जिल्हा परिषद तामलवाडी, केशेगाव आणि बारुळ या प्रशालेंनी घवघवीत यश संपादन केले.
आता तर फक्त दोन हजार चोवीस सुरू आहे. येणाऱ्या काळात हे ए आय तंत्रज्ञान प्रचंड प्रगती करणार आहे.
मित्रांनो, ए आयचे खूप सारे फायदे आहेत.
तामलवाडीचा संघ विभागीय स्पर्धेसाठी निवडण्यात आला.
त्यापैकी पहिला म्हटला तर इम्प्रूव्ड एफिशियन्सी. असंख्य कारखान्यांमधून न थकता मशिनरी समप्रमाणात वस्तू तयार करतात. अगदी तंतोतंत. ए आयमुळे उत्पादनात वाढ होते.
हो, आणि त्याचा दुसरा फायदा म्हणजेच इनहान्स्ड मेडिकल केअर. म्हणजेच काय, किचकट आजारांचे योग्य निदान करणे, उपचार करणे, शस्त्रक्रिया करणे ही सोपे झाले आहे. आणि जागतिक महामारीमध्ये व संसर्गजन्य रुग्णांना जर उपचार द्यायचे असतील तर या ए आय तंत्रज्ञानाचा त्यामध्ये सर्रास वापर होणार आहे.
इनोव्हेशन इन डेली लाईफ. आता आपण आपल्या दैनंदिन गरजा व त्यासाठी लागणारा वेळ वाचवू शकणार आहोत आणि येथून पुढे माणसाचे आयुष्य हे शारीरिक कष्ट विरहित होणार आहे.
हो, आणि इकॉनॉमिक ग्रोथ म्हणजेच काय, उत्पादन जर कमी वेळात क्विक मध्ये निघणार असेल तर उत्पन्न हे वाढणारच ना.
आणि कित्येक प्रश्नांची उत्तरे देखील फटाफट सोडवली जातात. संरक्षण क्षेत्रात तर ए आयचा बराच देश वापर करत आहे. ड्रोन मार्फत शत्रू सैन्यावर लक्ष ठेवता येते. यंत्रमानव प्रत्यक्षात युद्धात सहभागी देखील होऊ शकते.
हो मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलाच असेल आमच्या नाटिकेचा विषय आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड सोसायटी.
Welcome संकल्प.
आयला, हे बरं आहे. अलेक्साला बहुतेक मराठी भाषा येत नाही वाटतं. थांबा हा, तिची गंमत करतो. अलेक्सा, तू मूर्ख, तू बावळट.
तू मूर्ख, तू बावळट, मला मराठी देखील येते.
संकल्प, तू केव्हा आलास? आणि अलेक्साला काही मिसगाईड तर केलं नाहीस ना?
नाही नाही नाही, मी नाही काही केलं. अरे, कमाल झाली बाबा आर्टिफिशियल इंटेलिजन्सची. एवढी प्रगती झाली मला माहितच नव्हते. आणि कार्तिक, तू मला सांगायचं नाहीस की अलेक्साला मराठी भाषा देखील येते?
का? तू अलेक्साला काय मिसगाईड केलंयस का?
नाही नाही नाही, मी नाही काय केले.
अरे, आपण जे फीड करू त्याचेच आउटपुट मिळतात.
अनन्या, चल.
काय कार्तिक, काय म्हणते अलेक्सा?
हाय अनन्या, हाय आदर्श.
कार्तिक, हे मात्र तू बरं केलं की अलेक्सामध्ये आपल्या मित्र कंपनीची नावे फीड केली.
मला सगळ्यांची नावे माहिती त आ ए त.
ए आदर्श, गप बस. तिला मराठी भाषा देखील येते, शिव्या बिव्या देशील.
अलेक्सा देखील आपल्यासारखीच आहे. तिला सर्व ज्ञात आहे.
आदर्श, कार्तिक, तुमची ओळख झाली का अलेक्साशी?
हो.
Break.
Stop. Turn. Come back again. Stop, stop, stop. Turn.
Kartik, ही झाडू उघडू शकेल का रे?
होय mamma. Alexa, please clean this floor.
हं, झालं का तुझ्या मनासारखं? कार्तिक, तुझ्या मम्माला हवे असलेले सर्व कामे अलेक्साच्या मेमरीत फिट कर, म्हणजे तिला कामाचा ताण नाही येणार.
होय पप्पा. मम्मा, तू सगळ्या कामांची आजच लिस्ट काढून ठेव. मी अलेक्सामध्ये सगळा प्रोग्राम आजच फिट करून ठेवतो. Alexa, come from this side. Let's go in my room.
यंत्रे तंत्रे विकसित केली, अनेक शोधही लावले. जसजसे तंत्रज्ञान प्रगत होत गेले तसतशी मानवाने त्याची कामे आणि प्रगतीचा वेग अजूनच वाढवला. मित्रांनो, मानवाने त्याच्या बुद्धिमत्तेतूनच ही यंत्रे विकसित केलेली असली तरीही विचार करण्याचे, एखादी समस्या सोडवण्याचे काम तो अजूनही त्याच्या बुद्धीनेच करत होता आणि करत आहे. अलीकडच्या आणि सुरुवातीच्या काळात जी काही आपल्याला प्रगती पाहायला मिळाली, किंवा आपण असंही म्हणू शकतो की प्रचंड वेगाने बदलणाऱ्या या जगातील एक बलवान आणि ठोस असा बदल म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्यालाच आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेही म्हणतो. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? कृत्रिम बुद्धिमत्तेतून विकसित करण्यात आलेली बौद्धिक क्षमता. अगदी सोप्या शब्दात सांगायचे झालेच तर वास्तव बुद्धिमत्तेची नक्कल किंवा वास्तव बुद्धिमत्तेचे अनुकरण म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता.
मित्रांनो, जॉन मेकार्थी हे एक अमेरिकेतील संगणक शास्त्रज्ञ होय. यांनी या पृथ्वीवर प्रथमच ए आय ही संकल्पना मांडली. आणि जर ए आयचे जनक कोण, तर ते जॉन मेकार्थी.
हो, ह्याच जॉन मेकार्थींनी हा शोध लावला. खरं तर मित्रांनो, कृत्रिम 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 म्हणजे तरी काय? जे मानव निर्मित आहे तेच ना. आता तर मानव वेगळ्याच दुनियेत प्रवेश करणार आहे.
आपण नेहमी म्हणत असतो की मानवाने प्रगती केली, पण किती? अहो, जंग आदी मानव ते जंगलातील मानव ते वसाहतीतील मानव ते सुसंस्कृत मानव ते शिक्षित मानव आणि आता हे.
बापरे, एवढी मानवाने प्रगती केली, तीच प्रगती आपण आता एका कुटुंबाद्वारे समजून घेऊयात.
तुम्हाला म्हणून सांगतोय की या कुटुंबाकडे बारकाईने पहा, म्हणजे तुम्हाला समजेल आणि आम्ही दोघेही यात अधूनमधून सहभागी होऊ बरं.
बाई बाई, किती ह्या जाड्या. आई ग, आ, आई ग,
अति पावसामुळे बैलगाडी पाण्यात अडकली.
आ.
बापरे, या वर्षी खूप पाऊस होत आहे म्हटलं.
एवढा हा पसारा कधी आवरू, कधी झाडू?
असू दे, काही फरक पडत नाही. तुलाच आवरावं लागणार आहे. त्या जनाबाईला दळण दळू लागण्यासाठी साक्षात विठ्ठल आला होता म्हणे. तशी तुझी मदत करायला तू त्यालाच बोलव.
बोलवेन एक दिवस, तुम्ही बघाल.
आजकाल डोळ्यांना कमी दिसते, तुझ्यासाठी गुडघे दुखतायत म्हटलं.
आपलं वय पुढे सरकत आहे.
अगं, या आधुनिक जगात अनेक बदल होत आहेत म्हणलं. शेजारच्या मसुदे सरांनी सांगितलं, संगणकावर डोळे तपासतात, चष्मा मिळतो. जाऊ दे, डोळ्यांना तरी कुठे ताण देऊ, रेडिओवर क्रिकेटची मॅच तरी ऐकतो.
मलाही झाडून काढणे, भांडे घासणे, कपड्याच्या घड्या घालणे याचा कंटाळा आलाय. कामालाही कोण मिळत नाही. अहो,
काय म्हणालीस?
माणूस आहे का भिताड? मला झाडून काढणे, भांडे घासणे, कपड्याच्या घड्या घालणे याचा कंटाळा आलाय. त्याच्यावर काय उपाय आहे का?
हा हा, आपण ह्याच्यावर काहीतरी उपाय काढू.
आ!
सावकाश सावकाश
आई ग,
सावकाश.
आ, आ.
बघितलं आदर्श, यांचं काही हे वय आहे का? ह्याच वयात यांचे गुडघे दुखताय, यांचे डोळे देखील खराब झाले आहे.
हो ना. तर मित्रांनो, हे होतं भारतातील एक सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंब, ते एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यानात. आता आपण नव्वदीच्या दशकातील मुले कशा प्रकारे अभ्यास करत असतील तेही पाहू.
हम्म मिनी, Is equal to air पकडा, म्हणजेच तुम्हाला रिअलाइज व्हायला सोपं जाईल. कारण मागील वीस वर्षात भारताने प्रचंड वेगाने प्रगती केली आणि तीच प्रगती जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने ह्या सादरीकरणाकडे बघा, म्हणजे तुम्हाला लवकर याचा निशेष समजेल.
आनंद.
So I can write my own opening note. Oh!
तरी आले वाटते. चला पाहू हे कोण आहेत.
शर्मा सर, ही बघा आपण निवडलेली प्रॉपर्टी.
अरे, हे प्रॉपर्टी कशाला म्हणतात?
Yes yes well done Gupta. खूप छान प्रॉपर्टी आहे. आपण आपला कारखाना येथेच उभारू. Yes, thank you sir. लागा लगेच कामाला. ही झाडे तोडून टाकायची आहे तर ही झाडे तोडून टाका. Yes sir.
अरे देवा, म्हणजे हे लोक या सुंदरशा जंगलाला तोडून टाकणार तर आणि येथे मोठे मोठे कारखाने बांधणार काय? या या माणसांचा तर कहरच झाला बाबा.
आम्ही सर्व सरस्वती विद्यालय तामलवाडी या विद्यालयात सातवी व आठवी.
मानवाने निसर्गाला हानी पोहोचवण्यास सुरुवात केली तर मग? हो, अशा प्रकारे पृथ्वीवरील जास्तीत जास्त झाडे तोडली गेली आणि कारखाने, वाहने यातून निघणारा धूर यामुळे वायू प्रदूषण होऊ लागले. मग आला ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंग ते काय असतं? ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीच्या तापमानाची वाढ. मग त्याचा आणि या वायू प्रदूषणाचा काय संबंध? हे बघ, ही आहे आपली पृथ्वी. पृथ्वीवर सूर्याची किरणे पडतात, पण सगळीच किरणे पृथ्वीवर थोडी ना जातात. हा, आणि त्यातील काही किरणे परावर्तित होऊन माघारी फिरतात. शिकवलंय आम्हाला मॅडमनी. हो, पृथ्वीवर सूर्याची किरणे पडतात. पृथ्वीवरील वायू प्रदूषणामुळे म्हणजेच ग्रीन हाऊस गॅसेसमुळे ही किरणे पृथ्वीवर धरून ठेवली जातात. मग इथे उष्णताही धरून ठेवली.
ही तांबडी माती का चालवली? तांबडी.